नमस्कार मित्रांनो, मी आहे साक्षी. सकाळच्या 6:30 वाजता उठणार एकमेव मेंबर म्हणजे ऋतिका. तिच्याबरोबर ती मी उठले म्हणलं तर मला खूपच प्राऊड फील होत होतं, कारण की एवढ्या लवकर मी कधीच उठत नाही. माझी मेहंदी पाहू शकता किती मस्त रंगलेली. मला करायची होती आज फ्लावरची भाजी आणि चपाती. चपातीचं पीठ मळायचं तर खूप अवघड आहे, म्हणजे पीठ मळायचं सोपं आहे, पण त्याच्यानंतर ते भिजत ठेवायचं एवढ्या मिनटं, तोपर्यंत माझी भाकरी पण होते आणि भाजी पण होती. पण आता मला चपाती बनवायची होती, कारण मधून मधून चपाती पण खाल्ली पाहिजे, सारखी सारखी भाकर पण नाही खाऊ वाटत. मग पटकन चपातीचं पीठ मळून घेतलं आणि माझा हात तर तुम्ही पाहू शकता किती खराब झालेले. मग पटकन हात वगैरे धुवून घेतलं आणि मला फ्लावरची भाजी करायची होती. 40 रुपयाचा एवढा मोठा गड्डा आणला होता आणि ते तर मला तुटत पण नव्हतं. पाहू शकता माझ्यात तर काहीच एनर्जी नाही, लहान मुलं तरी बरी अशी मी. त्याच्यानंतर मग मला फ्लावर चिरून घ्यायची होती. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मीठ टाकून उकळून घ्यायचं आणि ते पाणी टाकून द्यायचं, कारण त्याच्यावरती खूप फवारणी वगैरे केली जाते. कारण की मला माहिती आहे आमच्या घरी पण फ्लावर वगैरे लावतात, त्याच्यामुळे सगळ्यांनी असं हे रूल्स फॉलो करा. त्याच्यानंतर मग मी चपाती बनवायला घेतली, तर मग मी फ्लावरची भाजी पण केली होती. मला फ्लावरची भाजी खूप म्हणजे खूप आवडते. चपाती पण केलीच्या नंतर मग माझी एक चपाती जळली होती, जाऊ द्या मरू द्या, कधी ना कधी एक ना एक चपाती असं काही ना काही होतंच. नंतर दिदीन मी जरा थोडीशी बाहेर गेले होते आणि ह्या बोगद्यातून जायला ना मला तर खूपच भीती वाटते. मला असं वाटतं कधी एकदाच हा बोगदा संपतोय, पण फायनली संपला. मला खूप भारी वाटलं. येता येता आम्ही ना दत्तांच्या मंदिरात गेलो होतो, दर्शन वगैरे घेतलं, कारण की उद्या आहे दत्त जयंती, तिथं तर खूप गर्दी असणार, त्याच्यामुळे काही जाता येणार नाही. येताना जार भरून आणला. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लवकरात लवकर लाईक करा. चला बाय मित्रांनो, भेटूया आपण उद्या.